नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, जोपुळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. बघा, ज्या पद्धतीने मी सांगितलं होतं की 2 तारखेला पाऊस सुरू होईल, त्या पद्धतीने पूर्व भागातून म्हणजे नांदगाव, येवल्याच्या काही भागातून आपल्याकडे सकाळी किंवा रात्री देखील पाऊस सुरू झाला जड स्वरूपात. प्रथम सर्व शेतकरी बांधवांना जो आपला पारंपरिक सण आहे बैलपोळा, जो आपल्या पशुधन जास्त बैल गाई काय असतील त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण. पूर्वीच्या काळी जे कष्ट करायचे पशुधन, त्याच्यापैकी एक दिवस त्यांना त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याकरता हा सण पूर्वापार चालत आलेला आहे. त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. ज्या पद्धतीने मी सांगितलं होतं की 28 ऑगस्टला बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर तयार झालं आणि ते भारताला आडव्या रेषेत क्रॉस करून ते नाशिकवर 2 तारखेला येईल या पद्धतीनं हा मेसेज 15 दिवसापूर्वीच होता आपला तसा. पण बघा शेतकरी मित्रांनो की हा जो पाऊस कालपासून चालू आहे विदर्भ आणि मराठवाड्याच्या परभणी किंवा अजून जालन्याच्या काही भागामध्ये जर बघितलं तर पूरसदृश्य परिस्थिती निर्माण केली त्याने. तर नाशिककडे येताना होतं काय की नाशिक समुद्रापासून 200 किलोमीटरच्या आसपास असल्यामुळे हवेचे दबाव असतात आणि हवेचे दाब असल्यामुळे एकतर नंदुरबारकडे सरकतो लो प्रेशर एरिया किंवा अजून गुजरात किंवा मध्य प्रदेशच्या उत्तर बाजूने सरकतो. म्हणून नाशिक जवळ जेव्हा कुठलंही लो प्रेशर येतं तर त्याची इंटेन्सिटी ही कमी झालेली असते आणि जेव्हा समुद्रात एंटर करतं तर त्याची एकतर तीव्रता नष्ट होते किंवा डिप्रेशन जर असलं तर त्याचं सायक्लोनमध्ये रूपांतर होतं. अशा स्वरूपात दोन्ही स्वरूपात होऊ शकतं ते. ज्या पद्धतीनं आज नाशिकच्या आसपास लो प्रेशर एरिया आपल्याला दिसतोय त्यामुळे आज 2 सप्टेंबर आणि उद्या 3 सप्टेंबर नाशिक जिल्ह्यामध्ये रात्री देखील जड स्वरूपाचा पाणी सक्रिय राहील. बघा, आज जर तुम्ही बघितलं की असा हा पाऊस परफेक्ट असा कुठल्याही एका दिशेने येत नाही, वारं फिरतंय. लो प्रेशर एरिया म्हणजे चक्राकार गतीने फिरणारे जे वारे असतात ते चारही बाजूनी पाऊस नाशिकच्या सकाळपासून जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागात पाऊस झाला. आणि बघा, लोकांना वाटत असेल की नाशिक जिल्ह्यामध्ये खूप पाऊस झाला, परंतु मी काल पूर्व भाग कातरणी वगैरे जो एरिया आहे मनमाडच्या आसपासचा एरिया, तर लासलगाव, पाटोदा त्या पूर्व भागामध्ये गेलो होतो. तिथे कदाचित अजून नद्यांना पाऊस नाही, पाणी नाही. जेमतेम लासलगावपर्यंत नद्यांना पाणी दिसतं. मात्र त्याच्या पूर्वेला गेल्यानंतर अजूनही शेतीला पीक पद्धती सगळी चांगली आहे. मका, सोयाबीन किंवा टोमॅटो सगळे पिकं व्यवस्थित आहे तोपर्यंत जेवढा पाणी झाला आपल्याकडे. परंतु पुढचा जो सीजन आहे आपल्याकडे, रब्बी सीजन किंवा उन्हाळी सीजन किंवा कांद्याची लागवड चालू आहे त्या भागात सगळं व्यवस्थित आहे. फक्त पाणी आत्तापर्यंत तिथे फारच कमी झालेलं दिसलं मला. आणि तो फार मोठा असा बेल्ट आहे. चांदवड तालुक्यातली देखील गंगावे, विटावे, निंबाळे, त्याच्यानंतर रायपूर आणि मनमाडच्या आसपासचा परिसर, त्याच्यानंतर नांदगावचा काही भाग येतो, त्याच्यामध्ये काही येवल्याचा काही भाग येतो. तर ह्या भागात आणि सिन्नरचा देखील काही भाग, या भागात अजूनही पाणी कमी आहे. परंतु काळजी करण्याचं कारण नाही, अजून देखील 2 लो प्रेशर येत आहे, त्यामुळे एक ॲव्हरेजली आपल्याकडे पाऊस हा होणार आहे, त्याबद्दल काळजी नसावी. दुसरं असं की बघा, आता आज 2 आणि 3 तारीख, 2-3 तारखेचा अंदाज आपण दिला आहे कशा पद्धतीने पाऊस हा आपल्याकडे राहील. फार जोरदार स्वरूप नसणार आहे. रात्री देखील पाऊस होऊ शकतो जड स्वरूपाचा, पण भाग बदलत आणि थांबत पाऊस येणार आहे. मी तेच बोलतो की नाशिक हा पश्चिम घाटावर असल्यामुळे कसारा घाट असतो आणि हवेचे झोत असतात, त्यामुळे इथे आल्यानंतर त्या पद्धतीनं बघा की आपल्याकडे 2-3 तारखेला हा जो पाऊस सुरू झाला, 4 तारखेला पावसाचं प्रमाण कमी होतं आहे आपल्याकडे. मात्र 5 आणि 6 तारखेला, 5-6 सप्टेंबर म्हणजे आता उद्या परवा 2 दिवसांनी, 5 आणि 6 तारखेला प्रमाण वाढताना दिसतंय नाशिक जिल्ह्यात. म्हणजे खूप नाही राहणार, तो देखील अशाच स्वरूपाचा असेल. दुपारानंतर वातावरण तयार होईल थोडंफार. पण मात्र 7 आणि 8, 7-8 तारखेला आपल्याकडे पाऊस हा गॅप देताना दिसतोय थोडासा. 8-9 तारखेला पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र, लो प्रेशर एरिया तयार होताना दिसतोय. तो भुवनेश्वर जवळ दिसतोय, जो ओरिसाचा भाग आहे भुवनेश्वर, या ठिकाणी तो आपल्याला तयार होताना दिसतोय. आणि तो देखील मध्य भारतातील ट्रॅकनेच आपल्याकडे येताना दिसतोय. त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट म्हणून आपल्याकडे 12, 13 आणि 14, 12, 13 आणि 14 सप्टेंबरला पुन्हा एकदा पावसाची शक्यता निर्माण होते. पण तो पाऊस देखील फार मोठा नसणार आहे, पण पिकांना जो गॅप पाहिजे तो गॅप देखील मध्ये पडणार आहे. 12, 13, 14ला पाऊस दाखवतोय, त्याच्यानंतर पुन्हा एकदा पावसामध्ये गॅप दिसतोय त्या मधल्या काळामध्ये. एक नवीन बातमी थोडीशी आपल्यापर्यंत आली, ती तुमच्यापर्यंत सांगतो की राजस्थानमध्ये साधारण 25 ते 27 सप्टेंबर दरम्यान मॉडेल अँटीसायक्लोन फिरताना दिसतंय ठिकाणी. अँटीसायक्लोन डायरेक्शन म्हणजे चक्रवाती जे काही विपरीत चक्रवाती वारे, अँटीसायक्लोन म्हणजे अँटीसायक्लोन जेव्हा फिरतं तेव्हा मात्र तो हिमालयाकडला जो दाब आहे हवेचा, तो प्रेशर खालच्या बाजूला लोटला जातो आणि मान्सून रिटर्नची प्रोसेस सुरू होते. साधारणपणे 27 सप्टेंबरच्या आसपास राजस्थानच्या जैसलमेर वगैरे भागातून जे शेवटचं आपलं वेदर स्टेशन आहे तिथून मान्सून रिटर्नची प्रोसेस सुरू होताना दिसते. कदाचित मी जे बोललो की 10 ऑक्टोबरपर्यंत मान्सून रिटर्न होईल, पण मित्रांनो कधी काय होतं, बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर एरिया तयार होतोय आणि कधी कधी काय होतं की मान्सून रिटर्न जी साऊथ वेस्ट मान्सून जी दिसते आपल्याकडे ती रेषा, परंतु साधारणपणे एखादं लो प्रेशर जर पुन्हा एकदा भारतात आलं, म्हणजे मध्य भारतातून गेलं, तर ती कदाचित त्याला विलंब होऊ शकतो. पण साधारण एक लक्षात घ्या की 27 सप्टेंबरच्या आसपास मान्सून रिटर्नची प्रोसेस ही जैसलमेरच्या आसपास सुरू होताना दिसते आणि ती 10 ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याकडे मान्सून रिटर्न ची प्रोसेस होईल. परंतु त्या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये कुठल्या सिस्टम डेव्हलप होतात ते पाहणं गरजेचं आहे. म्हणजे 3 वर्षापूर्वी देखील तेच झालं होतं. मग उत्तरेकडच्या 16 राज्यांतून मान्सून पूर्ण रिटर्न झालेला होता, पूर्ण हवा पूर्व दिशेकडून चालू होती, परंतु बंगालच्या उपसागरात एक डिप्रेशन तयार झालं आणि परत एकदा 15 दिवस ते जे राज्य पूर्ण रिकामी झाली होती त्या तिकडे ढग पसरलं आणि परत पाऊस हा सुरू झालेला होता. त्यामुळे हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. तसंच पाऊस खूप झाल्यामुळे आपल्याकडे बघा प्रत्येकाने कांद्याचं उडं टाकलंय, कारण नाशिक जिल्हा म्हटला किंवा नाशिकच्या आसपासचे जिल्हे जरी म्हटले मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड आहे. आणि माझा यूट्यूबला देखील मी एक व्हिडिओ टाकला की कांद्याचं रोप बनवताना घोड्यात असताना म्हणजे जेव्हा उगताना तो डीजे फॉर्म्युला मी सांगितला होता की मेरिऑन शिकार पंपाला 10 मिली, प्रोफाईट 30 ग्रॅम आणि जर्मिनेटर 100 मिली असा घेऊन तो द्या. त्याच्यानंतर देखील रोप मरी होताना दिसतंय, म्हणून काही बुरशीनाशकं सांगतो मी त्या पद्धतीनं बघा. जर दिला नसेल डीजे फॉर्म्युला तर शिकार पंपाला 10 मिली मेरिऑन, त्याच्यामध्ये फ्लुक्झा पायरॅक्स झाड येतं, 10 मिली मेरिऑन घ्या आणि प्रोफाईट घ्या त्याच्यामध्ये 40 ते 50 ग्रॅम आणि असा एक स्प्रे द्या, जर्मिनेटर घेण्याची गरज नाही, तो स्प्रे द्या. त्याच्यानंतर यानेही कंट्रोल होत नसेल तर मात्र ॲलिएट 3 ग्रॅम म्हणजे 50 ग्रॅम घ्या शिकार पंपाला, 40 लिटर 20 लिटरचा जर पंप असेल तर साधारण 50 ग्रॅम ॲलिएट त्याच्यामध्ये घ्या, अँट्राकॉल घ्या त्याच्यामध्ये आणि त्या पद्धतीनं गच्च रोपांना स्प्रे द्या. हा एक स्प्रे. दुसरा एक स्प्रे असा आहे की फॉलिक्युअर म्हणजे टेबिकोनेझोल जे येतं, शिकार पंपाला 10 ते 15 मिली घ्या आणि त्याच्यामध्ये टॉपगन किंवा जे कॉपर ऑक्झिक्लोराईड कुठले असू द्या ते घ्या, शिकार पंपाला 30 ग्रॅम, दोन्ही एकत्र करून गच्च स्प्रे द्या. त्याने देखील काय होतं, टेबिकोनेझोलमुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तुमची जी सड आहे रोपाची ती थांबली जाते. पण हे कधी 21 दिवसाच्या पुढच्या रोपांना करा हे प्रयोग सगळे. ॲलिएटचा प्रयोग चालेल पण कॉपर आणि हे 21 दिवसाच्या पुढल्या रोपांना, 21 ते 25 दिवसाच्या पुढल्या रोपांना तुम्ही कॉपर आणि टेबिकोनेझोलचा वापर करू शकता. हा एक फॉर्म्युला आहे. आणि दुसरा आपण टोमॅटोवर जर सांगितला की कॅप्टप जे येतं ताकद टाटाचं, त्याच्यामध्ये कॅप्टम आणि हेक्झाकोनेझोल हे दोन कंटेन आहे, ते घ्या. साधारणपणे 30 ग्रॅम, 20 लिटरच्या पंपाला 30 ग्रॅम घ्या. पण रोप एक महिन्याच्या पुढं पाहिजे त्याला किंवा 15 एक 25 दिवसाच्या पुढं पाहिजे. 25 ते 30 ग्रॅम घ्या, त्याच्यामध्ये कॉपर घ्या, त्याच्यामध्ये 30 ग्रॅम, असं दोन्हींचं कॉम्बिनेशन करून रोपाला गच्च स्प्रे द्या. कसं असतं, जो स्प्रे जाणं गरजेचं आहे त्या ठिकाणी गरजेचं आहे, कारण डावणीच्या वर्गातील ज्या कुळातील बुरशी आहे त्याच्यामुळे देखील डम्पिंग रोप खराब होऊ शकतं आणि करप्याच्या ज्या बुरशा आहे त्याचे देखील रोप त्या ठिकाणी खराब होऊ शकतं. त्यामुळं अशा प्रकारे कॉम्बिनेशन करून ते तुम्ही त्या ठिकाणी वापरा आणि हा हवामानाचा अंदाज हा तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. 17 तारखेला एक लो प्रेशर साधारणपणे बंगालच्या उपसागरात तयार होत आहे, पण त्याचा ट्रॅक दिल्लीकडे दाखवत आहे. त्यामुळे कदाचित अँटीसायक्लोन जे तयार होत आहे राजस्थानवर त्याचा परिणाम इम्पॅक्ट म्हणून कदाचित ते नसेल. परंतु मी जो अंदाज सांगितला की 2 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत काय होऊ शकतं, तर साधारण 2-3 पाऊस जड स्वरूपाचा भाग बदलत किंवा 2-2 तासाचे गॅप देत स्पेल येत राहतील. परंतु 4 तारखेला गॅप, 5-6 तारखेला पाऊस दिसतोय. मात्र 7 तारखेपासून ते 12-11 तारखेपर्यंत उघड जरी दिसत असली तरी दिवसातून एखादा स्पेल हा पावसाचा येत राहील मॉडेल आधारित, कारण मॉडेल 2-3 mm पाऊस हे मधल्या काळात दाखवतच आहे आणि 2-3 mm पाऊस दाखवतो म्हणजे 100% ढग वाहताना दिसतील. अशा पद्धतीनं अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि तो फॉलो करा. नमस्कार.